उस्मानाबाद Dharashiv लोकसभा मतदारसंघात भाजपा नेते देवानंद रोचकरी यांनी अर्चना पाटील यांना पाठिंबा दिला असून रोचकरी यांनी पाठिंबा दिल्यामुळे अर्चना पाटील यांचा विजय मात्र निश्चित मानला जात आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
की देवानंद रोचकरींनी या लोकसभेच्या प्रचाराकरिता भाऊ दादाकडून 10 कोटी रुपये घेतले असं म्हणणारे या तालुक्यात काही लोक आहेत, त्यांना सांगा जो पैसे घेईल त्याच्या याला डकरावं लागला समजा असं म्हणा. दादा, आमचे कुठलाही कार्यकर्ता तुम्हाला 1 रुपये सुद्धा मागणार नाही. का मागायचे पैसे आपल्याला? आम्ही 1 रुपये मागणार नाही. आम्ही बिनशर्त पाठिंबा तुम्हाला देत आहोत. परंतु आमच्या ज्या
उस्मानाबाद Dharashiv लोकसभा मतदारसंघामध्ये नाराज असलेले देवानंद रोचकरी या ठिकाणी पुन्हा सक्रिय होताना पाहायला मिळतंय. भाऊ नाराज होता, तुम्ही पुन्हा या ठिकाणी पाठिंबा दिलात, काय एकंदरीत भावना आहेत आज?
आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री श्री तानाजीराव सावंत साहेब यांनी आम्हाला बोलावून घेतलं सोनारी या गावामध्ये. त्यांनी मला सांगितलं तुमचे कुठलेही कामं आम्ही अडू देणार नाहीत. त्या ठिकाणी राणादादा उपस्थित होते. राणादादांनी सांगितलं तुम्ही आमच्याशी संपर्क करत नाहीत. मग मी त्यांना सांगितलं संपर्क करण्यापेक्षा तुम्ही आमचं काय तर हे सुद्धा तुम्ही आम्हाला विचारलं पाहिजे. आमच्या देवराय मित्राच्या कार्यकर्ता तुम्ही काही किंमत दिली नाही म्हणून आम्ही नाराज होतो. परंतु सावंत साहेबांनी सांगितलं की यापुढे तुमच्या सर्व देवराय मित्रांच्या कार्यकर्त्याला किंवा तुम्हाला सर्व आम्ही ह्या सन्मानाची वागणूक देऊ. तुम्हाला तुमचे जे काय काम असेल आम्ही कामं सर्व आम्ही करूया. आणि आजपासून आम्ही देवराय मित्रांचे सर्व कार्यकर्ते, आमची लहान बहीण अर्चनाताई यांना आम्ही सर्व घड्याळाची मदत करून मतदान करून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू असं मी आज या ठिकाणी आश्वासन देतो.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार आहात?
माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी आता आवाहन केलं आहे की देवराय मित्रांच्या सर्व कार्यकर्त्यांनी सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये घड्याळ चिन्ह सांगा. माझे कार्यकर्ते आज सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव असे आमचे प्रत्येक गावातील प्रत्येक बॉडी या ठिकाणी हजर आहे. जवळजवळ सर्वांना निरोप या ठिकाणी मिळालेच आहे. एका दुसऱ्या गावावर राहिलं असेल त्यांनाही निरोप मिळून जाईल, याची काय काळजी करू नका. या तालुक्यामधून अर्चनाताईला अगदी भरघोस मतदान मिळणार याची मी आज यांनी ग्वाही देतो.
तुळजापूर तालुक्यामध्ये देवानंद रोचकरी यांनी आज जी आहे अर्चना पाटील यांना पाठिंबा दिल्यानंतर त्यांचं विजय कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहून विजय मात्र निश्चित मानला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश राठोडसह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur.